हॅलो हाय नमस्कार, Rohini Gaikawad viogs चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आशा करते सणासुदीचे सगळे मस्त मजेत आणि हॅप्पी असतील. तर धुलिवंदनच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा, होळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मस्त असत राहा, मस्त आनंदी राहा आणि जे पण काही तुमचं दुःख सगळं काही संकट वगैरे काय जे तुमच्या मागे येत असेल ते सगळं त्या होळीमध्ये जुळून जाऊ द्या. तर आज होळी आहे, होळीचं तुम्हाला दाखवणारच आहे. आता थोडीशी तब्येत थोडी कवर होत आहे आलेली आहे आणि ह्यांनी बळजबरीनं मला घेऊन चालले बघा बाहेर, नको म्हणत असताना. आणि आता बघा पोरं कलर खेळते ती, मी तुम्हाला टाकणारच आहे मी ह्याच्यामध्ये कलर. सकाळपासून चाललं आहे. एक बादली त्यांनी फुगे केले होते पण मी काही ते हेच केलं नाही, दाखवलंच नाही. चालतंय मग आजचा ब्लॉग कंटिन्यू करा. बापरे, उतरायला व्यवस्थित. का आम्ही असे दोन कलर आणलेले आहेत, एक हिरवा आणि एक ऑरेंज.
ए कलर घेऊन चाला.
हो मी काय म्हणते आत्या, होय वा धुलवडाय नको म्हणलं, पायानं मला बसाय बी यायचं नाही गाडीवर. आणि दिवसभर असेच लेकरं खेळत बसतेली कलर. आज कसला दिवस आणि काय. हा चलच मला चल म्हणते तो बाबा. सगळं रावलं म्हणलं परत लय बडबड करतेला, सगळं रागती भरून टाकली लेकरानं माझ्या. हा तिकडं मग काय करायचं, परत लेकराला माझ्या बोलतील की सगळे करा करा ते करा सगळं, परत अजून माझ्या लेकराला बोलणं. बघ तिकडं कसली दुलवड चालली, इकडं तर लय डेंजर असत. हे बघा रंगपंचमी बाटलीला पाणी वाटते. टक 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 दिदू. हे डोळ्यात पाहतो नका रे कलर. समर्थ शेवट आम्ही चाललोय मटणाला गर्दी ओढाय धुलवड.
गरम खायचं. बघा सगळे झाडं झुडपं डोंगर. अजून उन्हाळा आत्ता तर होळी झाली, चालू झालाय, तर एवढी अवस्था बेकार आहे. अजून चार पाच महिने काय.
चोवीस तारखेला तिला घेऊन ये.
आता आम्ही कोंढणपूर्ण आलोय आणि बघा पुण्यात बसलोय आम्ही.
चोवीस तारखेला घेऊन ये.
की जे आम्हाला काही घ्यायचं आहे ना, चिकन घ्यायचं आहे, चिकन आणि लॉलीपॉपचं, तर ते दुकान बंद आहे, त्यासाठी आता आता बसलोय आम्ही इथंच सावलीला. मग राहुल भाऊजी नाही मला कसं कलर लावलाय पूर्ण नशीब जुने तर कपडे घालून. कोण आलं? हा
अगं आपला कलर कुठं आहे?
इतक्या बघा इतक्या लांब चालले तो की
होळीच्या दिवसाला.
मला नाही चालता येणार इकडे या. तोंड लाव. बघा की तिकडं एवढ्या अडचणीत यायला येणार आहे.
असं असं. हम्म.
मग.